आता आम्हाला एकोपा करण्याची गरज आहे. आणि खरंच जर तुमच्यामध्ये आंबेडकरांचं रक्त जर असेल तर येणाऱ्या 2000च्या विधानसभेमध्ये, 2024च्या विधानसभेला सुद्धा आंबेडकरी चळवळीची शक्ती तुम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. पत्थरों में फूल खिलाने की बात कर, पत्थरों में फूल खिलाने की बात कर और चट्टानों को ठोकरों से उड़ाने की बात कर. अगर दौड़ता है खून रगों में तुम्हारे भीम का, तो यहाँ के मनुवाद को मिट्टी में मिलाने की बात कर.
Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. शांतिदूत जयंती मंडळ वसमतच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त अनिरुद्ध बनकर यांच्या गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला असून अनिरुद्ध बनकर यांच्या गायनाने रसिकांना मंत्रमुग्ध केले. मागील 28 वर्षापासून राजकुमार येंगडे यांच्या माध्यमातून शांतिदूत जयंती मंडळाचा हा स्तुत्य उपक्रम राबवत आहेत. शांतिदूत जयंती मंडळाच्या वतीने महागायक अनिरुद्ध बनकर यांच्या बुद्ध व भीमगीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वसमत विधानसभेचे आमदार राजूभाई नवघरे यांनी सुचविले, तर प्रमुख धम्मदेशना देण्यासाठी पूज्य भदंत पयाबोधी थेरो यांची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी उपस्थिती म्हणून सिद्धार्थ हाती लोकनेते विजय वाकोडे, सुरेशदादा गायकवाड, अनिताताई इंगोले, अब्दुल हाफिज अब्दुल रहमान, प्राध्यापक रमेश मानवते, गौतम दवणे, ॲडव्होकेट तिलगोटे, डॉक्टर खुंटे, सरपंच राजू इंगडे, बालाजी मस्के यासह शेकडो मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
जयंती साजरी होत असते, ज्यांनी समाजासाठी, देशासाठी, लोकांसाठी काम केलेलं आहे आणि आपल्या समाजासाठी स्वतःचं जीवन वाहून घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलेलं आहे. ही जयंती आहे तर्कशास्त्रज्ञाची. तर्कशास्त्रज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कशामुळे म्हणतात? ज्यावेळेस कोर्टामध्ये त्यांची आर्ग्युमेंट चालू असायची, त्यावेळेस त्या कोर्टातील आणि त्या जिल्ह्यातील सगळे न्यायाधीश आणि सगळे वकील त्यांचं आर्ग्युमेंट ऐकायला येत होते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही आम्ही फक्त विश्वरत्न म्हणत नाहीत, तर ते इतिहास तज्ज्ञ आहेत, ते तर्कशास्त्र तज्ज्ञ आहेत. त्यांना कामगार नेता सुद्धा म्हणतात. तुमच्या आमच्या कामगारांना 14 तासावरून कामाची वेळ 8 तासावर आणण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समतावादी म्हणतात, कारण जगातील टाटा बिर्ला असन, आताच आमच्या हत्ती आंबेडकर साहेबांनी सांगितलं की जगातील टाटा बिर्ला असन किंवा आमच्या वसमतचा एखादा सामान्य मोजाला जाणारा माणूस असेल, या दोघांच्या मताचा अधिकार समान ठेवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आज काल आताच आमचे मित्र हत्ती आंबेरे साहेब आम्हाला सांगत होते की काल आम्ही परभणीला जयंती साजरी केली. मी त्यांना म्हणलं, आम्ही आज वसमतला साजरी करतोय. आज परवा दिवशी बाबुळगावला झाली असेल, तेरवा दिवशी कुठं झाली असेल, पण मी तुम्हाला सगळ्याला अभिमानानं सांगतो की या सगळ्या गावात झाली आणि त्याचा सगळ्या मिळून एक भारत देश होतोय. पण भारतासारख्या 149 देशामध्ये ही महामानवाची जयंती साजरी होत असते आणि एकूण 150 देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका क्षेत्रात काम केलेलं नाही, एका समाजासाठी काम केलेलं नाही. तुम्ही आम्ही सगळेजण बहुजन म्हणून जे शेती करतो, त्यावेळेस तुकडेबंदीचा कायदा त्यांनी पारखेसर केलेला आहे. त्यामुळे आमच्यासारखे शेतकरी आज ही शेती कसू शकतात आणि शेतीच्या बाबतीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कायदे पंडित म्हणतात आणि कारण त्यांनी त्यावेळेस जो तिथं तुमच्या आमच्यासाठी संविधान लिहिलेलं आहे, त्यामुळे 18 पगड जातीच्या लोकांना या विविध नेत्यांनी नटलेल्या भारत देशाला एका जागी एक संघ ठेवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. या विश्वरत्नाची आज जयंती आहे, ज्या संविधान निर्मात्याची ही जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं मी एवढंच सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे शेवटपर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत आणि त्यांच्या विचाराची उजळणी निश्चित दरवर्षी बनकर साहेबासारखे कार्यक्रम तिथं कवी आणून त्यांच्या माध्यमातून सुद्धा लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम तुम्हाला आम्हाला करावं लागेल. कारण आज बघत असाल की सगळेजण राजकीय लोकांना दोष देण्याचं काम करतायत. मी तुम्हाला सांगतो, राजकीय लोक आभाळातून पडत नाहीत. बनकर साहेब, तुम्ही एक भंतेजी इथे आहेत. या लोकांनी जे मतदानाच्या माध्यमातून हे तयार होत असतात, ज्यावेळेस कोणी काम करत असते आणि काम करत असताना तुमच्या आमच्या 18 पगड जातीच्या बहुजन समाजाच्या हितासाठी जो निर्णय घेत असतात, त्यांना खऱ्या अर्थानं तिथं लोक निवडून देत असतात. आम्ही लहान लेकरापासून ते ज्येष्ठ माणसापर्यंत प्रत्येकाची काळजी घेण्याचं काम या तालुक्यामध्ये करतो. सगळ्या जाती धर्माला लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम करतो आणि स्वाभिमानाने लोकांसमोर जाऊन तिथं विचार मांडतो. त्यामुळे तुमच्या आमच्या बहुजन समाजाचे उत्कर्ष कशामध्ये आहे, या बहुजन समाजाचं ध्येय काय, या बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी काय काम केलं पाहिजे, या बहुजन समाजांचं सुदृढ शरीर राहिलं म्हणून काय काम केलं पाहिजे, या बहुजन समाजाला व्यसनापासून मुक्त ठेवण्यासाठी काय काम करावं लागतंय, याचा एक प्रोग्राम आम्ही घेऊन या मतदारसंघामध्ये फिरत असतो. बनकर साहेब, नुसती फुकट आमदारकी, फुकट पांढरे कपडे घालून आम्ही सुद्धा फिरत नाही. निश्चित आपण सगळेजण ज्यावेळेस राजकीय लोकांना दोष देतो, त्यावेळेस राजकीय लोक सुद्धा आभाळातून पडत नाहीत. या राजकीय लोकांचा जन्म सुद्धा या मतपेट्यातून होत असते आणि मतपेट्यामधून त्यांचं मतदान घेतल्यानंतर लोकांच्या हितासाठी काम करणारे लोकप्रतिनिधी पाहिजे असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अभिप्रेत असते तसे लोकप्रतिनिधी हवे असतात आणि त्या मार्गावर चालण्याचं निश्चित काम हे आम्ही सगळेजण मिळून करत असतो. निश्चित आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या जयंतीच्या निमित्तानं पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो व इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
त्याच्यामुळे आता आम्हाला एकोपा करण्याची गरज आहे. आणि खरंच जर तुमच्यामध्ये आंबेडकरांचं रक्त जर असेल तर येणाऱ्या 2000च्या विधानसभेमध्ये, 2024च्या विधानसभेला सुद्धा आंबेडकरी चळवळीची शक्ती तुम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. पत्थरों में फूल खिलाने की बात कर, पत्थरों में फूल खिलाने की बात कर और चट्टानों को ठोकरों से उड़ाने की बात कर. अगर दौड़ता है खून रगों में तुम्हारे भीम का, तो यहाँ के मनुवाद को मिट्टी में मिलाने की बात कर. येणाऱ्या काळामध्ये भारतीय संविधानाचं रक्षण झालं पाहिजे आणि जे जे काही बांडगुळ असतील संविधान विरोधी कृत्य करणारे, मागच्या टायमात दिल्लीच्या जंतर मंतरवर सुद्धा भारतीय संविधान जाळण्यात आलेलं आहे. याच्या पुढे केवळ आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मतदानाचा अधिकार आम्ही जर योग्य दिशेनं त्याचा वापर केला तर या देशाचं भारतीय संविधान टिकणार आहे. मी आताच काही गोष्टी बोलणार नाही, आचारसंहिता किंवा काही टायमाचं बंधन आहे, राजकुमारजींना मी अडचणीत आणणार नाही, पण त्यांचं एक काम चांगलं आहे, उमदं नेतृत्व आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सुखादुखामध्ये धावून जाणार आहे. त्यामुळे राजकुमारजींनाही खूप शुभेच्छा या ठिकाणावर मी व्यक्त करतोय. या ठिकाणावर महिला आघाडीच्या नेता हिंगोले आई सुद्धा इथं उपस्थित आहे, संयोजक सर्व त्यांची टीम, आपल्या सर्वांच्या प्रती मंगल भावना व्यक्त करतो, उपस्थितांच्या प्रती मंगल भावना व्यक्त करतो. आणि एक शेवटची एक गोष्ट तुम्हाला बोलतोय की टूटे जरूर है मगर बिखर नहीं गए, टूटे जरूर है मगर बिखर नहीं गए और घर अपना छोड़कर किसी के दर नहीं गए. एक दिन हम भी बनाएंगे जय भीम वाला राजा इस देश का, क्योंकि बाबा साहब के शेर जिगर बच्चे अभी तक मर नहीं गए. इथं थांबतो, सर्वांचं मंगल हो.